नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत माझा परिचय म्हणजे माझी ओळख 10 ओळी माहिती किंवा निबंध. चला तर मग सुरू करूया. माझे नाव भूमिका आहे. मी एक मुलगी आहे. मी 9 वर्षाची आहे. माझ्या शाळेचे नाव शारदा विद्या मंदिर आहे. मी इयत्ता तिसरीमध्ये शिकते. मला मराठी हा विषय खूप आवडतो. माझा आवडता रंग लाल आहे. मी दररोज सकाळी लवकर उठते. मला मोठे होऊन डॉक्टर बनायचे आहे. माझे माझ्या कुटुंबावर खूप प्रेम आहे. धन्यवाद.